नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे आता यश जो आहे तो कावेरीच्या पाठीमागे निघलेला असतो. तेवढ्या सुलक्षणा तिथे यशला विचारते की तू कुठे चाललास? तर यश बोलतो की अगं मी पण थोडंसं सामान आणण्यासाठी बाहेर चाललोय. त्यावेळेस आता कावेरी ही बाहेर येते तर यश तिच्या पाठीमागे येऊन उभा राहतो आणि तिला विचारतो की तुम्ही कुठे चालल्यात? मला पण तिकडे जायचं आहे, तुम्हाला मी घेऊन जातो. असं पण इकडे यश आता ह्या कावेरीला बोलतो. तर कावेरी गुपचूप उभी असते. तेवढ्यात पाठीमागून सुलक्षणा येते. सुलक्षणा आता ही या यशकडे बघते तर यश बोलतो की अगं मा, यांना पुण्यातलं काही माहीत नाही आहे, त्यामुळे म्हटलं की आपण सोडू यांना, असं यश आता या आपल्या आईला विचारत असतो. तर सुलक्षणा ही खाली बघत असते. त्यानंतर आता सुलक्षणा बोलते की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. तेवढ्यामध्ये आता यश ह्या कावेरीला बोलतो की चला मी तुम्हाला घेऊन जातो. त्यानंतर आता कावेरी ही यशकडे बघते आणि लगेच तेथून गाडीमध्ये जाण्यासाठी जाऊन बसते. तेवढ्यामध्ये यश आता कावेरीकडे बघतो आणि थोडा विचार करू लागतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हे गाडीमध्ये बसून सर्वजण इकडे मार्केटमध्ये आलेले असतात. यश गाडीच्या खाली उतरतो, कावेरी पण गाडीच्या खाली उतरते आणि सुलक्षणासुद्धा. इकडे आता यश गाडीच्या खाली उतरतो आणि कावेरीला बोलतो की भाजी मार्केट इथे आहे. तेवढ्यामध्ये कावेरी आता यशकडे बघते. सुलक्षणा बोलते की यश, आपल्याला थोडंसं सामान आणायला इकडे जायचं आहे, तू कुठे चाललास? तेवढ्यामध्ये यश आईला बोलतो की आई, मी यांना भाजी मार्केट दाखवून येतो, तू थोडंसं पुढे हो. तेवढ्यामध्ये सुलक्षणा बोलते की अरे ती काय कुकुला बाळ आहे का, तिला समोर दिसतं ना भाजी मार्केट, असं पण इकडे सुलक्षणा ही या आपल्या यशला बोलत असते. अरे ती जरी पण विसरली ना तरी पण ती पुण्याचा पत्ता विचारत विचारत सर्वत्र घरी यायला बसली. आता तर ती चिकूला घेऊन घरी आलेलीच आहे, असं पण इकडे सुलक्षणा ही यशला बोलते. तर आता बिचारी कावेरी काहीच बोलत नसते, ती जवळ गुपचूप उभी असते. आता कावेरी ही यशकडे बघते. त्यानंतर इकडे कावेरी आता बोलते की चला मी जाते भाजी मार्केटमध्ये. तर यश आता कावेरीकडे बघतो आणि पुन्हा आपल्या आईच्या पाठीमागे जातो. आता यशचं पूर्णपणे कावेरीकडे लक्षच असतं की नेमकं कावेरी जाते कुठे. यश आपल्या मनाशी बोलतो की हिला जर एकटीला जाऊन दिलं तर ही पेंडन नेमकं मोडेल की नाही हे मला दिसणार नाही आहे, त्यामुळे काय करावं असा प्रश्न यशला पडतो. परंतु आता सुलक्षणा यशला बोलते की चल यश. त्यानंतर इकडे कावेरी आता आपल्या हातामध्ये पिशवी घेऊन इकडे भाजी मार्केटमध्ये आलेली असते. तर कावेरी आता जी काही लिस्ट सांगितलेली असते त्या लिस्टनुसार सर्व सामान घेण्यासाठी इकडे मार्केटमध्ये येते आणि सर्व लिस्टनुसार भाजी घेऊन आता ती पिशवीमध्ये टाकत असते. दुसरीकडे पुन्हा आपलं काय पेंडिंग राहिलेलं आहे ते सुद्धा लिस्टमध्ये वाचत असते.
त्यानंतर इकडे कावेरी अगदी छान प्रकारे भाज्या घेत असते. दुसरीकडे ही सुलक्षणा आणि यश जे काही पूजेसाठी सामान लागणार आहे ते घेण्यासाठी इकडे मार्केटमध्ये आलेली असते, परंतु यशचं लक्ष पूर्णपणे कावेरीकडे असतं. आता सुलक्षणा बोलते की यश, तुझं लक्षच कुठं असतं तेच माहीत नाही मला आजकाल, मी एक बोलते आणि तुझं लक्ष नसतं. त्यानंतर समोरच्या दुकानामध्ये आता इकडे सुलक्षणा जाते आणि बोलते की ह्या लिस्टमध्ये जेवढं काही आहे तेवढं आम्हाला पाहिजे, द्या बरं एवढं. असं पण सुलक्षणा ही त्या दुकानदार व्यक्तीला बोलत असते. इकडे कावेरीचं भाजी मार्केटमध्ये सामान घेण्याचं सुरूच असतं, तिचं अजून सामान घेऊन झालेलं नसतं. आता इकडे ही कावेरी टोमॅटो घेण्यासाठी एका आजीबाईकडे जाते आणि ही कावेरी त्या आजीला बोलते की काय भाव आहे आजी ह्या टोमॅटोचा, यामध्ये हायब्रिड टोमॅटो आहेत आणि गावरान टोमॅटो आहेत, मग नेमकं दोघांचा भाव किती आहे सांगा बरं. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की तुला बरं ओळखलं गं हायब्रिड टमाटे आणि गावरान टमाटे. त्यावेळेस इकडे कावेरी बोलते की अहो आजी, मी शेतकऱ्याची मुलगी आहे, आम्हाला सर्व माहीत आहे. त्यानंतर आजी बोलते की हो का, तू शेतकऱ्याची मुलगी का? तर कावेरी हो असं बोलते. त्यानंतर आजी आता कावेरीला एक किलो टोमॅटो देते. आता कावेरी जी आहे, कावेरी आता दुसरंसुद्धा जे काही लागतं ते सुद्धा घेत असते. तर इकडे ही कावेरी ह्या आपल्या आजीला बोलते की इथे ओव्याची पाने कुठे मिळतील का? तर आजी बोलतात की नाही नाही, इथे ओव्याची पाने कुठे मिळत नाही, त्यासाठी तुला झाड लावावं लागेल. आणि तेवढ्यामध्ये आता एक गुंड जो आहे तो चार पाच माणसांना घेऊन इकडे ह्या कावेरीच्या जवळ येऊन उभा राहतो आणि कावेरीकडे बघत आता त्या समोरच्या आजीबाईचा जो काही भाजीपाला आहे तो सर्व फेकून देतो आणि कावेरीकडे चार पाच गुंड आता खूप हसत बघत असतात. आता तर कावेरी खूप रागाने त्यांच्याकडे बघत असते. त्यानंतर यश आता इकडे सुलक्षणाबरोबर असतो, ते सुद्धा इकडे आपापलं सामान घेत असतात. त्यानंतर आता इकडे सुलक्षणाच्या शेजारची एक बाई जी असते ती समोरच्या व्यक्तीला तिचा ब्लाऊज व्यवस्थित शिवलं नाही त्यामुळे खूप बडबडत असते. त्यानंतर इकडे हे जे काही गुंड आहे ते ह्या आजीला बोलतात की तुम्ही जर म्हातारे वेळेवर हप्ता नाही दिला तर काय होईल बघ, तुझ्या सर्व भाज्या सगट आम्ही फेकून देऊ, ते पैसे जर हप्ता दे, असं पण आजीबाईला ही गुंड धमकावत असतात. तेव्हा कावेरी त्यांच्याकडे बघत राहते. आजी बिचारी खूप घाबरते. आता कावेरीला खूप टेन्शन येतं. त्यानंतर ते गुंड खूप हसू लागतात. आजी लगेच बोलते की मी तुमच्यासमोर हात जोडते, परंतु प्लीज माझं असं सामान फेकून देऊ नका. माझा यंदाचा हप्ता जो आहे तो थोडा लेट झाला, मी भरते, परंतु माझं सामान फेकून देऊ नको, असं आजी या गुंडांपुढे रिक्वेस्ट करू लागते. तर आता ही आजीबाई ह्या गुंडाच्या पाया पडायला तयार होते. तर हा गुंड जो आहे तो आजीला इतका काही जोरात धक्का देतो आणि ती कावेरीच्याच गळ्यामध्ये तिथे जाऊन पडते. तर कावेरी आता त्याच्याकडे खूप रागाने बघते आणि आजीला सावरते आणि आजीला बोलते की आजी मी आहे, नका घाबरू. आता इकडे कावेरी त्या गुंडाला बोलते की अरे लाज नाही वाटत का, ही आजी म्हणजे तुझ्या आईच्या वयोमानाची एक आई आहे आणि तिला तू ढकलतोस पैशासाठी? अरे त्यांच्या कष्टाच्या पैशावर हक्क गाजवणारा नेमकं आहे तरी कोण तू?
असं कावेरी ही आता ह्या गुंडाला बोलत असते. आता ही जी काही सुलक्षणाच्या शेजारची जी कुमुद असते तिचा आता त्या माणसाशी खूप वादावाद होत असतात. त्यानंतर सुलक्षणा ही त्या बाईला बोलतात की अगं तू असं काय करतेस, असं चार माणसामध्ये असं गुंडगिरी करू नको, सोबत नाही तुला हे बोलणं. बाईने कसं शालीन असावं, खांद्यावरती पदर घ्यावा आणि वागण्यात नम्रता असावी, असं मोठमोठ्याने बोलायचं नसतं बाई माणसाने, समजलंस का? हे सर्व काय सुरू आहे असं पण इकडे सुलक्षणा त्या कुमुदला समजावत असते. दुसरीकडे आता हा गुंड जो आहे तो कावेरीला धमकावत असतो. तो बोलतो की तू कोण आहेस नेमकं, एवढी आम्हाला धमकावते. नंतर आता कावेरी या आजीला समोर बसवते आणि बोलते की मी आहे आजी, नका घाबरू तुम्ही. कावेरी जी काही आपल्या हातामध्ये भाजीची पिशवी असते त्या भाजीच्या पिशवीनेच या गुंडांशी मारामारी करू लागते. त्या भाजीच्याच पिशवीने इतकं काही त्यांना बेदम चोपवत असते. त्यानंतर इकडे सुलक्षणा ही यशला बोलते की अरे तू इथेच ड्रायव्हरला बोलून घे. त्यानंतर यश बोलतो की अगं आपण भाजी मार्केटमध्ये जाऊया, त्यांचं काम झालं असेल. तर सुलक्षणा बोलते की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर सुलक्षणा व यश दोघेही रोडने चालत असतात. तेवढ्यामध्ये आता ही कावेरी जी आहे ती गुंडांशी खूप झटापट करत असते आणि त्यांना खूप मारत असते. तेवढ्यामध्ये आता सुलक्षणा आणि इकडे यश दोघे या आपल्या कावेरीला जिथे भाजी मंडई सोडलेलं असतं त्या दिशेने येत असतात. इथे खूप काही लोक जमलेले असतात आणि कावेरी सर्व काही गुंडांना तोंड देत असते आणि समोरच्या पिशवीने खूप काही त्यांना बेदम चोपवत असते. त्यानंतर आता हे जे काही गुंड आहे ते या कावेरीकडे खूप रागाने बघत असतात आणि अक्षरशः ते खाली त्यांना खाली ह्या कावेरीने मारून खाली जमिनीवरती लोळत असतात. तेवढ्यामध्ये आता सुलक्षणा आणि यश तिथे येतात आणि तेव्हा मात्र आता ह्या कावेरीने आपली साडी जी आहे ती वरती खोचलेली असते आणि खूप काही त्या गुंडांना बेदम चोपवत असते. यश जो आहे यश आता कावेरी नेमकं कुठे आहे ते तिथे आल्यावर बघू लागतो. आता तर ही कावेरी सर्व गुंडांना बेदम चोपत असते आणि सर्व गुंड खाली झोपलेले असतात आणि आजूबाजूला खूप काही बायका असतात, त्या सर्व कावेरीकडे बघत असतात. सुलक्षणा व यशसुद्धा तिथे पोहोचलेला असतो. यशसुद्धा कावेरीकडे बघत असतो. सर्व माणसं आपापल्या मोबाईलमध्ये या कावेरीचा व्हिडिओ काढत असतात. कावेरी एका गुंडाला बेदम चोपवते तेवढ्यात यश हे सर्व काही बघतो. कावेरीने एक खूप मोठी काठी हातात घेतलेली असते आणि कावेरी आता त्या गुंडाला मारणार तेवढ्यामध्ये ही सुलक्षणा आपल्या तोंडाला हात लावते आणि यशला यश असं बोलते. आता ही कावेरी अगदी यशच्या जवळ येऊन उभी राहिलेली असते आणि तो गुंड खाली बेदम पडलेला असतो. त्यानंतर आता कावेरी पुन्हा आपल्या हातामध्ये काठी घेते आणि अगदी त्या गुंडांना पुन्हा मारू लागते. या बायकासुद्धा तिथे समोर येतात. आता हा गुंड जो आहे तो पुन्हा उठतो आणि कावेरीला मारू लागतो. तेवढ्यामध्ये आता यश या कावेरीचा हात पकडतो आणि तिला आपल्या जवळ घेतो. व कावेरी एकमेकांच्या जवळ आलेली असतात, एकमेकांच्या हातात हात देत असतात आणि ही जी काही आपली सुलक्षणा आहे ती त्या दोघांकडे बघत राहते. आता कावेरी आणि यश दोघेही एकमेकांकडे बघतात, एकमेकांच्या खूप जवळ असतात.
यश व कावेरी हे त्या सर्व गुंडांना बेदम चोपवतात आणि कावेरीसुद्धा आता खूप भडकलेली असते. तिने सुद्धा यशच्या हातात हात देऊन आता त्याला साथ देण्याचं ठरवलेलं असतं आणि सुलक्षणा जी आहे ती त्यांच्याकडे बघत राहते. त्यानंतर आता यश व कावेरी अगदी एकमेकांच्या जवळ येऊन एकमेकांच्या मिठीत आलेले असतात. आता कावेरी जो आपला हात यशच्या हातात असतो तो सोडते आणि पुन्हा यशकडे बघते आणि जी काठी आहे ती काठी पुन्हा हातात घेते आणि ह्या गुंडांना बेदम चोपवत असते. कावेरी आता सर्व लोकांकडे बघत असते आणि सर्व पब्लिक तिथे कावेरीच्या नावाने टाळ्या वाजवत असतं आणि खरोखर कावेरी मुलगी खरोखर खूप धाडसी आहे असं सर्वजण कौतुक करत असतात आणि कावेरी आता त्यांच्याकडे खूप खुश होऊन बघत असते आणि अगदी सर्वांनी कावेरीचं खरोखर खूप छान कौतुक केलेलं असतं. त्यानंतर ह्या बायका आता सुलक्षणाला बोलतात की खरोखर मानलं बरं का तुमच्या सुनाला, अहो ही तर पुरुषांच्या कमरेमध्ये लाता मारते आणि ते पण भर बाजारामध्ये, असं या बायका आता ह्या आपल्या सुलक्षणाला जेव्हा बोलतात तेव्हा सुलक्षणा खूप भडकते. आता ती कुमुद जी आहे ती पण तिथे असते. ती काकूंना बोलते की अहो तुम्ही तर दुसऱ्यांच्या बायकांना अक्कल शिकवता आणि स्वतःच्या बायकांना अशी सवय आहे का स्वतःच्या सुनांना, असंही कुमुद आता ह्या सुलक्षणाला बोलते. सुलक्षणाला कावेरीचा खूप राग येतो. ती आता या कावेरीचा हात जोरात पकडते आणि तिला रागारागाने तिकडे रो घराकडे घेऊन निघते. आता यशसुद्धा तिच्या पाठीमागे असतो. यशसुद्धा बघत असतो. सुलक्षणाचा राग खूप अनावर झालेला असतो. ही सर्वांना आवाज देते आणि बोलते की यमुना लगेच सर्वांना आवाज देते आणि बोलवते, बघा धर्माधिकाऱ्यांची सून हिने मार्केटमध्ये जाऊन किती मारामारी केली, असं ह्या यमुनाने आता सर्वांना सांगितलेले असतं. तेव्हा विद्या बोलते की खरोखर ह्या ज्या मारतात ना त्या तर कावेरी वहिनी आहे. तर निशा बोलते की किती छान फायटिंग करते ना आपली कावेरी वहिनी. तेवढ्यामध्ये आता सुलक्षणा ही कावेरीचा हात धरून घरात घेऊन येते आणि खूप भडकलेली असते. यशसुद्धा तिच्या पाठीमागे असतो. लगेच बोलते की बाई बाई ही मुलगी तर खूप डेंजर आहे, ही तर पुरुषांच्या बरोबरीने मारामारी करते, कशी उदयच्या आयुष्यात आली तर कुणास ठाऊक, असं पण ही पौर्णिमा काकू बोलत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे सुलक्षणा ही कावेरीला घेऊन घरात येते. सुलक्षणा खूप रागावलेली असते. ती कावेरीला घेऊन घरात येते आणि सर्व आजूबाजूला घरातील बायकासुद्धा येऊन उभ्या राहतात. यमुना बोलते की हे काय आहे नेमकं एवढं सर्व. तर आता सुलक्षणा तर खूप भडकलेली असते. आता सुलक्षणा सर्वांसमोर बोलते की हिने सर्वांसमोर यशला सुद्धा मारामारी करायला भाग पाडलं, तुला थोडीशी लाज कशी नाही वाटली ग पुरुषांशी मारामारी करायला, असं सुलक्षणा ही या कावेरीला बोलते. कावेरी बोलते की त्यांनी एका म्हाताऱ्या आजीवर हात उचलला त्यामुळे मी हे केलं, असं पण ही कावेरी आता या सुलक्षणाला बोलते. जे व्यक्तीने प्रत्येकाने करायला हवं तेच मी केलं, यात काय चुकलं माझं, असं कावेरी ही सुलक्षणाला बोलते. कावेरी आता सुलक्षणाला असं बोलल्यामुळे सुलक्षणा बोलते की तुला जर समाजसेवेची एवढी हौस आहे तर मग माझ्या मुलाशी का लग्न केलं, तू तमाशामध्ये जायचं ना, असं पण ही सुलक्षणा आता कावेरीला बोलते.
ही जी काही कावेरी आहे ती रूममध्ये जाऊन फोन करत असते आणि बोलते की मी येते दागिने घेऊन तिकडं, आणि हा जो काही यश आहे तो गुपचूप ऐकत असतो. तर मित्रांनो, नेमकं आता होणार तरी काय हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.